नमस्कार, सविता's किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आपण आज बनवणार आहोत मच्छी फ्राय आणि मच्छीचा सार. तर त्याच्याकरता सुरमई इथे एक किलोची घेतलेली आहे आणि शेपटाचा आणि डोक्याचा भाग मी इथे मच्छीचा सार बनवण्यासाठी ठेवला आहे आणि मधला भाग जो आहे तो फ्रायसाठी घेणार आहे. तर इथे आपण स्वच्छ मच्छी धुवून घेतली आहे आणि नंतर त्याला हळद, मीठ, थोडं कोकमाचं आगळ लावलेलं आहे आणि मॅरिनेट करायला आपण ही मच्छी ठेवायची आहे. तर मच्छी आणल्यानंतर तिला सुरुवातीला तांदळाचं किंवा ज्वारीचं पीठ लावून स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि मगच आपण ह्यालाच मॅरिनेट करायचं आहे. तर इथं बघू शकता डोक्याचा आणि शेपटाकडचा भाग आहे, तर त्याला मी हळद मीठ लावून ठेवणार आहे. त्याला पण आपण असा मुरत ठेवायचा आहे, म्हणजे रस्स्यामध्ये टाकल्यानंतर असा पानचट अशी चव त्याची लागणार नाही आहे. तर सारासाठी नेहमी असा डोक्याचा किंवा असे छोटे छोटे पीस असतात ना, ते नेहमी आपण रश्श्याकरता वापरायचे. आणि आपल्याला आता वाटण पण लागणार आहे, तर त्याच्याकरता आपण इथे एका भांड्यामध्ये एक अर्धा ग्लास गरम पाणी करून घ्यायचं. त्याच्यामध्ये दहा ते बारा बेडगी मिरची, एक टेबलस्पून धने, सहा ते सात अशी त्रिफळं घालायची, त्रिफळामुळे चव छान लागते. अर्धा खवलेला नारळ, अगदी अर्धा कांदा, चार हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी हळद पण त्याच्यामध्ये घालायची. तर मिरच्या आपण ना पंधरा ते वीस मिनिट गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवलेल्या धने वगैरे टाकून, बडीशेप असेल तर बडीशेप पण तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. सुरुवातीला भिजलेल्या मिरच्या आणि धने अगदी बारीक वाटून घ्यायचा आणि नंतर मग आपण हे खोबरं आणि बाकीचा जो आपण ओला मसाला काढला आहे तो वाटून घ्यायचा. तर दोन बॅचमध्ये मी आता हे वाटून घेत आहे. तर बघू शकता वाटण अशा पद्धतीने अगदी बारीक वाटून घ्यायचं. आता ह्याच्यामधलंच वाटण थोडंसं दोन ते तीन चमचे जे आपण फ्राय करायसाठी मच्छी ठेवलेली आहे मोठे मोठे पीस त्याला लावून घ्यायचा. तर तो मसाला लावल्यानंतर मासे अगदी चवीला छान लागतात. आणि मसाला आता ह्या माशाच्या पीसला सगळीकडे एकसारखा लावून घेऊया. आणि इकडे आपण गॅसवर एक टोप ठेवला आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा कांदा आपण वाटणात घातलेला आहे आणि त्यातलाच अर्धा कांदा बारीक कापायचा आणि या फोडणीमध्ये टाकायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा. तर फोडणीला तुम्ही लसूण पण टाकू शकता, थोडा कढीपत्ता पण टाकू शकता. इथं मी फक्त कांदाच टाकलेला आहे. आता बारीक वाटलेलं वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये चांगलं परतायचं आहे, म्हणजे अगदी तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण ह्याच्यामध्ये परतायचं आहे. तर ज्यांना मासे कसलेच बनवायला येत नाहीत त्यांनी हा व्हिडिओ नक्की बघा. सुका आणि पातळ एकसाथ कसं बनवायचं, अगदी सोपी पद्धत आहे.
आता छान परतल्यानंतर आपण थोडं मिक्सरचं भांडं धुतलेलं ते पाणी ह्याच्यामध्ये घालूया. तर पाणी आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि सार आपल्याला जेवढा पातळ घट्ट पाहिजे तेवढा आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर एवढा आपण पातळ ठेवायचा आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण ठेवायचा नाही. आता मीठ घालूया, थोडंसं कोकमाचं आगळ घालायचं आणि ह्याला चांगलं आपण पाच मिनिट तरी रस्सा उकळून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की जास्त तिखट नाही आहे तर ह्याच्यामध्ये तुम्ही मच्छीचा गरम मसाला किंवा मालवणी गरम मसाला किंवा इतर कुठलाही नॉनव्हेजचा गरम मसाला थोडा घातला तरी चालेल, कारण बेडगी जास्त तिखट नसते, त्याच्यामुळे थोडासा गरम मसाला घालायचा. आणि बघू शकता माशाच्या साराला कलर किती छान आला आहे. तर मच्छीचा सार आहे तो एवढा पातळ आपल्याला बनवायचा आहे भाताबरोबर, चपातीबरोबर खाण्यासाठी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर. आता हा रस्सा आपण तीन ते चार मिनिट उकळून घ्यायचा आहे आणि मगच आपण ह्याच्यामध्ये मासे सोडायचे आहेत. तर मासे सोडल्यानंतर पण अगदी पटापट असे हलवायचे नाही, मासे थोडे शिजले की आणि त्याला आपण जास्त हलवलं तर अगदी गाळ होऊन जाईल, त्याच्यामुळे अगदी हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवर आणखी पाच मिनिट आपण ह्याला शिजवून घेऊया. आता मासे फ्राय कसे करायचे, तर मॅरिनेट करून ठेवलेल्या माशांवरती आपण चवीप्रमाणे घरातला मसाला दोन दोन ते अडीच चमचे मी इथं घरचा मसाला घातलेला आहे. व्यवस्थित लावून घ्यायचा. सुरुवातीला आपण हळद मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे आता मीठ घालायचं नाही, हळदही घालायची नाही आहे. आणि इथे थोडंसं तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे, दोन तीन चमच्याचं तीन तीन चमचे घेतले. त्याच्यामध्ये पण आपण थोडंसं आपलं घरचं तिखट घालायचं, थोडंसं मीठ घालायचं, त्या पिठाच्या चवीप्रमाणे घालायचं आणि नंतर आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि ह्या माशांना लावून घ्यायचं. तर आपण काय करतो, डायरेक्ट असं पिठामध्ये घोळतो आणि डायरेक्ट तव्यावर ठेवतो. तर त्यावेळेस काय होतं की ते पीठ तेलामध्ये मिक्स होतं आणि सर्व पीठ निघून जातं त्या मच्छीचा आणि मच्छी तव्याला चिकटायला लागते. तर त्याच्यापेक्षा तुम्ही असं करायचं की लावून ठेवायचं पीठ आणि साईडला थोडा वेळ ठेवून द्यायचं असंच. मच्छीच्या ओलावा आणि हे पीठ अगदी व्यवस्थित असं एकसारखं होतं आणि व्यवस्थित असं त्याला बाइंड होतं आणि तव्यावर टाकल्यावर अजिबात हा मसाला सुटत नाही आहे. तर थोड्या वेळ आपण हे असंच ठेवून देऊया, तोपर्यंत आपल्या इकडे मच्छीचा सार पण आता तयार झालेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि खाण्यासाठी आपला मच्छीचा सार तयार झालेला आहे. आणि मच्छी तळण्यासाठी आपल्याला आता असा तवा घ्यायचा आहे आणि त्याच्यावर एक दीड पळी तेल घालायचं आणि तेल थोडं गरम झालं की अशा पद्धतीने आपण मासे एका वेळी जेवढे बसतील एवढे मासे तव्यावरती लावून घ्यायचे.
तर बघू शकता मसाला अगदी व्यवस्थित मच्छीला कोट झालेला आहे. अजिबात तो आता तेलामध्ये निघणार नाही आहे, म्हणजे व्यवस्थित असा सेट झालेला आहे. तर असा कधी पण रवा आणि तांदळाचं पीठ लावून तुम्ही माशांना थोड्या वेळ एका साईडला ठेवून द्या, अजिबात मसाला तेलात निघणार नाही आहे. आणि बघू शकता आता चार ते पाच मिनिट आपण मच्छी एका साईडने व्यवस्थित अशी फ्राय होऊ दिलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, पलटायच्या अगोदर कोथिंबीर घालायची आणि आपण आता पलटी करून घेऊया. बघू शकता अजिबात मसाला निघत नाही, अगदी व्यवस्थित असे मासे पलटी होत आहेत. आणि अशा पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण पाच ते सहा मिनिट व्यवस्थित मासे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. मच्छीचा सार तयार झालेला आहे. कसा वाटला लाईक आणि सबस्क्राईब.